आईच्या प्रेमाची जगात कुठंही बरोबरी होऊ शकत नाही. मग ती माणसाची आई असो किंवा प्राण्याची, आई ही आईच असते. आपल्या प्रत्येक संकटात आई अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून येते. माय असे उन्हातील सावली, माय असे पावसातील छत्री, माय असे थंडीतील शाल, यावीत आता दुःखे खुशाल. अगदी या चारोळीतील शब्दांप्रमाणेच आईची माया असते. आईच्या प्रेमात इतकी ताकद असते की ती आपल्या बाळाला मृत्यूच्या दारातूनही खेचून आणू शकते. दरम्यान असाच काहीसा भावनिक व्हिडिओ समोर आलाय. आपल्या मृत बाळाला पुन्हा जिवंत करण्यासाठी हत्तीची चाललेली धडपड कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. संपूर्ण व्हिडिओ तर पाहूयाच, त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हत्तीचं बाळ 3 दिवसांपूर्वी त्यांच्या कळपातून बाहेर पडलं, जंगलात हरवलं होतं. यावेळी त्याचा मृत्यू झाला, परंतु त्याच्या आईनं त्याला सोडलं नाही. त्याच्या आईनं त्याला 2 किलोमीटरपर्यंत एका छोट्या नदीत सोबत घेऊन आली. त्याचबरोबर त्याला जिवंत करण्याचा ती प्रयत्न सुद्धा करू लागली. हा व्हिडिओ शेअर करताना युजरनं कॅप्शनमध्ये लिहिलंय की हे पाहून माझं हृदय तुटलं. बाळाचा मृत्यू झाला आहे तरीसुद्धा आईनं हार मानली नाही. त्याची आई त्याला 2 किलोमीटर पाण्यातून घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर त्याला जिवंत करण्याचा ती प्रयत्न सुद्धा करते. हा व्हिडिओ पाहून अनेक जण भावुक सुद्धा झालेले आहेत. हा व्हिडिओ नेटकऱ्यांना आवडला असून हा व्हिडिओ लोक शेअर करत आहेत. या व्हिडिओला आतापर्यंत हजारो लोकांनी पाहिलं असून व्हिडिओ पाहून अनेक जण भावुक देखील झालेले आहेत. इंटरनेटवरती प्राण्यांचे बरेच video viral होत असतात, मात्र हा व्हिडिओ पाहून अनेकांना आपल्या आईची आठवण झाली आहे.